राम राम मंडळी, बालाघाटमध्ये मित्रांनो सकाळ सकाळी म्हशींना चराय सोडल्याच्या नंतर आपण आलो होतो गावामध्ये. या ठिकाणी आभाळामध्ये खूपच बारके बारके पक्षी, डोळ्यांना न दिसणारे लेवलचे पक्षी आभाळामध्ये खूप साऱ्या घिरट्या घालत होते. गोपाळपूरमध्ये आज पक्ष्यांचा बहुतेक महोत्सव भरलेला होता. नंतर आलो मित्रांनो आपण जागीरमाव या ठिकाणी आणि त्या ठिकाणी आपल्याला एका बैलाला करायची होती ट्रीटमेंट. त्याचं कारण असं झालं मित्रांनो, या बैलाला त्यांच्याच गावातील दुसऱ्या बैलानं धडक दिलेली आहे आणि बिचाऱ्याचा पाय बहुतेक थोडासा दुखावलेला आहे, त्याच्यामुळं आपल्याला शेतकऱ्यांनी बोलवलेलं होतं. लंगे पाटील खूप जास्त जीव लावतात मित्रांनो आपल्या बैलांना. त्याच्यानंतर आपण ट्रीटमेंट करून आलोत मित्रांनो रुई धारूर या ठिकाणी. मेडिकलच्या समोरच एक मोठं चिंचाचं झाड आहे आणि त्या झाडाची एका छोटीशी चिंच तोडली आणि चिंच तोंडामध्ये टाकली तर आपलं तोंड बघायसारखं झालेलं. त्याच्यानंतर मित्रांनो डॉक्टर साहेबांच्या घरी HFला आपण भरवलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपण चिखलाचा रस्ता तुडत तुडत पोहोचलेलो आहोत परत एकदा गावामध्ये. मित्रांनो गावामध्ये रुई धारूर या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिराशेजारी आपल्याला आज एका गाईला भरवायचं होतं आणि गाय भरवण्यासाठी आपण पोहोचलो. पाणी गरम करून त्याच्यामध्ये स्ट्रॉ टाकली. त्याच्यानंतर मित्रांनो ह्या गाईला भरवलं, परंतु गाय भरवल्याच्या नंतर जो माज आला तो एकदमच चिकट आणि शेंबडासारखा होता. या माजावर जनावर राहणं थोडं अवघड होतं. नंतर सेवालाल महाराजांचा जो झेंडा फडकत आहे त्याला नमन करून आपण पोहोचलो मित्रांनो माळवाड या ठिकाणी हनुमान मंदिराचं दर्शन घेण्यासाठी. हनुमानाच्या पाया पडल्याच्या नंतर म्हणलं मारुतीराया आजच्या आपल्या कामामध्ये आपल्याला यश येऊ दे, कारण की काम होतं एकदमच मित्रांनो डेंजर पद्धतीचं. काय होतं बरं मित्रांनो आजच्या कामामध्ये हे आपण लवकरच पाहूयात. त्या ठिकाणी मित्रांनो आजोबांनी त्यांच्या घोऱ्याला थोडंसं धरलेलं होतं आणि गाईचं मित्रांनो जे वात्सल्य आहे आपण या व्हिडिओमध्ये पाहू शकता, गाय तिच्या वासराला कशा पद्धतीने चाटत आहे. माईची ममता आणि गाईची ममता सारखीच असते मित्रांनो, असं आपण फक्त ऐकलं होतं, ते आज आपल्या व्हिडिओमध्ये पाहिलं पण असेल. त्याच्यानंतर मित्रांनो आभाळामध्ये खूप सुंदर पद्धतीचा पक्षी, त्यानंतर सीताफळीच्या झाडावर एक कोळसा बसलेला होता. मग मित्रांनो आपण आलो होतो आपल्या मेन कामाला. खरं तर मित्रांनो या ठिकाणी पण एक चांगलाच किस्सा झालेला. आपली प्रॅक्टिस भले 6 वर्षापासून का असेना, पण आपण ज्या ठिकाणी नवीन ठिकाणी पोहोचतो त्या ठिकाणी लोक आपल्यावर ट्रस्ट करायला थोडेसे घाबरतात. त्याचं कारण असं झालं मित्रांनो, ज्यावेळेस मी आजीबाईंना सांगितलं, आजीबाई मला डॉक्टरांनी पाठवलेले, तुमच्या जे म्हैस आहे तिचं थोडंसं सकाळी भांडं बाहेर आलेलं होतं, त्याच्याबद्दल आपल्याला थोडंसं बोलायचं आहे. आजीबाई म्हणाल्या डॉक्टर पण सध्या थोडंसं आमच्याकडं दुर्लक्ष करत आहेत आणि नवीन नवशिके पोरं पाठवत आहेत. एकतर आपण वर्षभर सांभाळलेली म्हैस आहे आणि तुम्हाला त्यातलं जमतं का नाही जमतं. म्हणलं आजी थोडासा तरी विश्वास ठेवा, कारण की खूप दिवसापासून मी हे काम करतोय. वाटल्यास paravet balaji mundeला इंस्टाग्रामला किंवा मग यूट्यूबला जाऊन माझे व्हिडिओ बघा, मग तुम्ही माझा नक्कीच विश्वास कराल. त्यानंतर मित्रांनो आजीबाईंनी बळच नाक तोंड मोडत आपल्याला त्या ठिकाणी ते पेशंट करण्याची मुभा दिली आणि मित्रांनो, आपण मग फक्त 5 मिनिटाच्या आतमध्ये त्या म्हशीला मोकळं केलं. मित्रांनो, ही म्हैस जी आहे ही कसल्याही पद्धतीच्या कळा वगैरे देत नव्हती. सकाळी थोडंसं तिचं भांडं बाहेर आलेलं होतं, म्हणून आजीबाईंनी आपल्याला फोन करून डॉक्टर साहेबांना बोलवलेलं होतं. परंतु डॉक्टर साहेब थोडंसं आउट ऑफ नेटवर्क असल्यामुळं किंवा मग आउट ऑफ सिटी असल्यामुळं आपल्याला त्या ठिकाणी जाण्याचा योग आला. त्याच्यानंतर मित्रांनो, आपण वासरू काढलं आणि म्हशीला थोडंसं वासराला चाटण्याची मुभा दिली, पण म्हैस खाऊ लागली गवत. मग म्हणलं थांब वागा. त्याच्यानंतर मित्रांनो, तिला आपण NSमध्ये मायफेक्स अर्धी टाकली, जेणेकरून तिला थोडीशी एनर्जी राहील. आणि तिच्यानंतर मित्रांनो, आपण आलो आपल्या बहिणीला ट्रकमध्ये सोडण्यासाठी. मित्रांनो, ताई आमची ऊस कवा तोडला असा विचार करत होतो, जीवाला खूप वाईट वाटत होतं. त्याच्यानंतर मित्रांनो, आपण आमच्या भाचीला एक चप्पल घेतली, मला पण पायामध्ये एक चप्पल घेतली आणि आपण आलो एका दुकानावर. त्या ठिकाणी आपल्या म्हशीला मित्रांनो आज पिंडीचं पोतं घ्यायचं होतं, ते पिंडीचं पोतं घेतलं आणि त्याच्यानंतर आलो आपल्या गावाकडं. आजच्या वेळी तेवढंच, धन्यवाद.